आज गजानन महाराज यांचा प्रकट दिन. त्यानिमित्तानं ठाण्यातील राममारुती रोडवरील श्री गजानन महाराज मठात भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केली होती. गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून गजानन महाराज प्रकट दिन या मंदिरात नियमित साजरा होतोय. या निमित्तानं तीन दिवस धार्मिक उपक्रम राबवले जात आहेत. सकाळपासूनच पूजा, अभिषेक, आरती करण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. संत श्री गजानन महाराज यांचा एकशे सेहेचाळीसावा आज प्रकट दिन साजरा होतोय. शेगाव निवासी श्री संत गजानन महाराजांना श्री दत्तगुरूंचं तिसरं रूप म्हणूनही ओळखलं जातं. सद्गुरू अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हे गजानन महाराजांचे सद्गुरू होते. गजानन महाराज प्रकट दिन हा एक शुभ दिवस मानला जात असून या निमित्तानं मंदिरात त्यांच्या पादुकांचं पूजन केलं जातं. मंदिरात गणगण गणातपोते नामाचा गजर, अभिषेक, पारायण असे अनेक धार्मिक वातावरणात प्रकट दिन सोहळा दरवर्षी मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. पकड प्रकट दिनानिमित्त पहाटेपासूनच विविध धार्मिक विधी आणि नामस्मरणानं मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. तर सकाळपासूनच भक्तांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होता. तसंच यावेळी भक्तांसाठी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून लाभ घेतला.
उपासना, नामस्मरण, दर गुरुवारचं भजन प्रवचन असा कार्यक्रम असतो. पूर्वी सहली काढायचो, चारशे एकोणनव्वद बसच्या सहली झाल्या, पण आता त्या बंद केल्यात. दर गुरुवारचं भजन नामस्मरणाकरता सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी येतात ती माणसं फार चांगल्या विचाराची, चांगल्या मनाची अशी असतात. एवढं लक्षात.
आज संपूर्ण दिवस कशा प्रकारे?
आजचा दिवस म्हणजे सकाळी बघा, आधी मुख्य म्हणजे तीन दिवसाचा उत्सव असतो. तिन्ही दिवस अखंड पारायण चालू होतं, नामस्मरण चालू होतं, वीणा चालू होती आणि आजचा दिवस रात्रीपर्यंत ही दर्शन करून लोक शिरा, झुणका भाकरी अशा तऱ्हेचं आपल्याला प्रसादाचं वाटप असतं आणि त्या तऱ्हेने सुंदर लोकांची व्यवस्था केली जाते. जय गजानन करदे आनंद.
अजित पवार यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी पक्षावर आणि घड्याळ चिन्हावर त्यांनी दावा सांगितला. केंद्रीय निवडणूक आयोगानं अजित पवार गटाच्या बाजूनं याबाबतचा निर्णय दिला. आता आज ठाण्यात बोलताना त्यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी टोला लगावलाय. जितेंद्र आव्हाड यांच्या कळवा मुंब्रा मतदारसंघात एका कार्यक्रमात बोलताना घड्याळ या निशाणीवरून त्यांनी अजित पवार गटाला चोर म्हणत टीका केली आहे. आमचं घड्याळ चोरलं गेलं आहे, आता आमची निशाणी तुतारी आहे, लक्षात ठेवा. कोण एक धोकेबाज या विभागात कामच केलं नाही तोही घड्याळ घेऊन प्रचार करेल. मात्र तुम्ही हा नका विचार करू की जितेंद्र आव्हाड यांची घडी आहे, ही माझ्या हातातून चोरली गेलेली घडी आहे. तुम्ही त्या घड्याळाची वाट पाहू नका, त्या घडीची वेळ बदलली आहे, त्या घड्याळाची वेळ आता चारशे वीस आहे, असा टोलाही जितेंद्र आव्हाड यांनी लगावला. आधी घड्याळाची वेळ दहा दहा होती, आता चार वीस झाली आहे, असं चोरट्यांनी पाकिट मारलं आणि आपली घडी काढून घेतली. त्यानंतर आपली निशाणी आता तुतारी आहे. तुतारी ही निशाणी आपली आहे. आत्तापासून लक्षात ठेवा की जितेंद्र आव्हाड यांची निशाणी म्हणजे तुतारी. नागरिकांनी एकच आवाज करत तुतारी शब्द उच्चार करत एकच यावेळी घोषणा केली. लग्नात देखील तुतारी वाजवली जाते असं सांगत आव्हाड यांनी तुतारीकडे लक्ष वेधत तुतारी वाजवायला सांगितलं. आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून आणि विशेष निधीतून ओवळा माजिवडा विधानसभा क्षेत्रातील सदुसष्ट विहिरींचं पुनरुज्जीवन प्रकल्पाचा शुभारंभ तीन मार्च रोजी लोकमान्य नगर पाडा नंबर दोन येथील शंकर मंदिराजवळील विहीर आणि साईनाथ मित्र मंडळाजवळील विहीर या दोन विहिरींचं भूमिपूजन आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडलं. ठाणे शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस झपाट्यानं वाढत आहे. महापालिकेकडून होणारा पाणी पुरवठा अपुरा असून अनेकदा तांत्रिक बिघाडामुळे पाणी बंद राहतं किंवा एप्रिल मे महिन्यात पाणी कपातीला नागरिकांना तोंड द्यावं लागतं. अशावेळी टँकरचा भुर्दंड नागरिकांना सहन करावा लागतो. त्यामुळे शहरात पूर्वीच्या काळापासून असलेल्या विहिरी पुनरुज्जीवित कराव्यात, या विहिरींमधील पाण्याचे नैसर्गिक स्रोत जपले जावेत. भविष्याच्या दृष्टीने हे पाणी उपयोगी पडण्यासाठी सर्व विहिरींची शास्त्रोक्त पद्धतीनं साफसफाई करून नैसर्गिक आणि पिण्यायोग्य पाणी निर्माण करणं गरजेचं असल्यामुळे या विहिरी स्वच्छ करून त्याचा पुन्हा वापर झाला पाहिजे, अशी आमदार प्रताप सरनाईक यांची संकल्पना आहे. त्यासाठी सर्व विहिरींची टप्प्याटप्प्यानं साफसफाई करून विहिरींमधील नैसर्गिक पाण्याचे स्रोत जिवंत करण्यासाठी एकूण पन्नास कोटी रुपये निधीची आवश्यकता असल्यानं त्याकरिता ते राज्य शासनाकडे पाठपुरावा करीत होते. अखेर आमदार प्रताप सरनाईक यांच्या मागणीला यश आलं असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कामास निधीसह मंजुरी दिली आहे.
ठाणे शहरातील जवळपास सदुसष्टहून अधिक विहिरींची टप्प्याटप्प्यानं सफाई करून विहिरींमधील नैसर्गिक पाण्याचे स्रोत जिवंत करण्यासाठी एकूण पन्नास कोटी रुपये निधी मंजूर केला असून महापालिकेतर्फे त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. हे काम लवकरच सुरू होईल असंही आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. आजच्या वाढत्या नागरीकरणात शुद्ध पाणी ही काळाची गरज आहे. शहरात अनेक ठिकाणी पूर्वीच्या विहिरी बुजवल्या गेल्यात. काही विहिरी शंभर वर्ष जुन्या आहेत. काही ठिकाणी विकासकांनी विहिरी आपल्या कामासाठी बुजवल्यात, तर काही ठिकाणी कचराकुंडी म्हणून विहिरींचा वापर होतोय. काही भागात मूर्ती विसर्जनासाठी विहिरींचा वापर केला जातो, तर काही विहिरींमध्ये चक्क सांडपाणी सोडून विहिरी प्रदूषित करण्यात आल्यात. अशा बहुतांश सगळ्या विहिरी घाण झाल्या असून पाण्यालाही दुर्गंधी येते. हे पाण्याचे नैसर्गिक स्रोत बंद होत चालले आहेत. पाण्याचं महत्त्व ओळखून नैसर्गिक स्रोत टिकवून ठेवणं आणि विविध संवर्धन प्रकल्प हाती घेणं आवश्यक असून त्यामुळे आता सर्व विहिरींचे पाण्याचे नैसर्गिक स्रोत जिवंत केले जातील आणि या पाण्याचा उपयोग नागरिकांना दैनंदिन जीवनात कसा होईल हे पाहिलं जाईल, असंही आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. ठाणे शहरातील ओवळा माजिवडा मतदारसंघातील लोकमान्य नगर, उपवन, येऊर, माजिवडा, कासरवडवली, मोघरपाडा, घोडबंदर रोड येथील काही पट्टा हा आदिवासी भाग असून येथे अनेक वर्षांपूर्वी महापालिकेची पाणी योजना नव्हती. तेव्हा लोक पिण्यासाठी या विहिरींचंच पाणी वापरत होते. त्यामुळे आता पुन्हा विहिरींची शास्त्रोक्त पद्धतीनं स्वच्छता करून हे पाणी पिण्यायोग्य बनवण्यास प्राधान्य दिलं जाईल. लोक पिण्यासाठी नाही तर रोजच्या इतर कामांसाठी हे पाणी वापरू शकतात, असंही त्यांनी सांगितलं. विहिरींच्या संवर्धन प्रकल्पात सर्व विहिरींची खुदाई करून साफसफाई केली जाईल. विहिरी या पाण्याच्या स्थानिक नैसर्गिक स्रोत असल्यानं त्यातील पाण्याचे जिवंत झरे जिवंत केले जातील. जर कोणत्या विहिरीत सांडपाणी सोडलं जात असेल तर ते बंद केलं जाईल. म्हणजे विहिरींमधील जलप्रदूषण पूर्णपणे थांबून तेथे विहिरींचे कठडे नव्यानं बांधून प्लास्टरिंग करणं आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं ग्रिल लावण्यात येणार आहेत. तसंच या कामाचं वैशिष्ट्य म्हणजे विहिरींच्या वर जलशुद्धीकरण संयंत्र लावण्यात येणार आहे. हे यंत्र पूर्णतः सौर ऊर्जेवर चालणारं असेल. इनलेट पॅरामीटर्सवर आधारित वॉटर ट्रीटमेंट प्लांटची रचना करण्यात येणार आहे. या यंत्रणेत वाळू वाळण्याची प्रक्रिया, carbon filtration, ultra filtration, U V प्रणालीचा समावेश केला आहे, जेणेकरून विभागातील नागरिकांना दैनंदिन वापराकरिता योग्य असं पाणी उपलब्ध होईल, असंही सरनाईक यांनी सांगितलं. भविष्यात पाण्याची गरज वाढतच राहणार आहे आणि पाण्याचे सर्व नैसर्गिक स्रोत टिकवून ठेवणे, पाण्याची बचत करणं आणि संवर्धन करणं हे आपलं काम आहे. यासाठी आपल्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात भविष्यात पाण्याची गरज ओळखून हा संवर्धन प्रकल्प हाती घेतला असून या विहिरींना संरक्षक जाळीही लावली जाईल, जेणेकरून त्यात कोणी कचरा टाकणार नाही किंवा पाणी प्रदूषित करणार नसल्याचं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या विहिरींचं पुनरुज्जीवन करायचं मी ठरवलं. त्यासाठी खास कन्सल्टंट अपॉइंट केला. त्या कन्सल्टंटनी अशी परिस्थिती निर्माण केली की ही विहीर स्वच्छ करायची, पूर्ण पाणी सगळं बाहेर फेकून द्यायचं, त्यातला गाळ स्वच्छ करायचा आणि जे नैसर्गिक पाण्याचे झरे आहेत ते सोडून बाकी वॉटरप्रूफिंग सगळ्या विहिरीचं प्लास्टरिंग वगैरे करायचं. त्या विहिरी स्वच्छ केल्यानंतर ते नैसर्गिक जे पाण्याचे स्रोत आहे ते चालू करायचे. त्यात गटाराचं पाणी जात असेल किंवा ड्रेनेज लाईन आसपास असेल त्याचं पाणी जात असेल तर ते बंद करायचं, जेणेकरून अस्वच्छ विहिरी राहणार नाही, स्वच्छ राहील. आणि मग त्याचं जे पाणी आहे नैसर्गिक स्रोतमधून आलेलं स्वच्छ पाणी, हे वर पाण्याची टाकी बसवली जाईल, त्या पाण्याच्या टाकीमध्ये जाईल, ते पाणी स्वच्छ कर म्हणजे तो फिल्ट्रेशन प्लांट सुद्धा असेल, त्या फिल्ट्रेशन प्लांटच्या माध्यमातून स्वच्छ होऊन त्या टाकीमध्ये जाईल आणि टाकीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला ते पाणी मिळेल. कन्सल्टंटच्या म्हणण्यानुसार ते पाणी पिण्यायोग्य पण असेल, कारण प्रत्येक विहिरीला जवळजवळ आपण सत्तर ते ऐंशी लाख रुपये खर्च करतोय, कारण पन्नास कोटीचा निधी या सदुसष्ट विहिरींसाठी आपण खर्च करतोय. त्यामुळे ते स्वच्छ पाणी पिण्यायोग्य जरी नसेल, निदान लोकांना, सर्वसामान्य जनतेला धुणं भांडी करण्यासाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी जरी वापरायला मिळालं, घर स्वच्छ करण्यासाठी तरी योग्य आहे असं माझं म्हणणं आहे. पिण्याचं जर झालं तर सोन्याहून पिवळं आहे, परंतु तसं जरी नाही होऊ शकलं तरी लोकांना वापरण्यायोग्य आहे विहिरीचं पाणी झालं तर सर्वसामान्य जनतेला एक पॅरलल जे पाण्याचं कनेक्शन आहे ते मिळेल आणि त्या माध्यमातून पूर्वी जसा वापर विहिरींचा एक तीस चाळीस वर्षापूर्वी होत होता तसाच वापर ह्या विहिरींचा माझ्या परिसरातल्या जनतेला व्हावा म्हणून मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना साकडं घातलं होतं आणि माझी जी संकल्पना होती डोक्यातली ती त्यांनी मान्य केली आणि मान्य करून भरघोस म्हणजे पन्नास कोटीचा निधी ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील ठाणे भागासाठी त्यांनी दिला. आणि पुढल्या सहा ते आठ महिन्यात, किती महिन्यात होणार असेल,
टोटल दोन वर्षाचा कालावधी.
दोन वर्षाचा कालावधी आहे, परंतु लवकरात लवकर त्याहीपेक्षा आधी ह्या विहिरींचं पुनरुज्जीवन करावं आणि जेणेकरून सर्वसामान्य जनतेला ते पाणी उपलब्ध होईल अशी व्यवस्था करावी. महापालिकेच्या माध्यमातून आमचे कुलकर्णी साहेब अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी ह्या विहिरींच्या पुनरुज्जीवनाच्या कामासाठी केलेलं आहे.
शिंदे फडणवीस सरकारचा अत्यंत महत्त्वाकांक्षी उपक्रम असलेला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आज ठाणे जिल्ह्यात पार पडला. यावेळी विविध शासकीय योजनांचे लाभ पंचेचाळीस लाखाहून अधिक लाभार्थ्यांना देण्यात आले. लोकांना शासकीय योजनांसाठी कार्यालयात खेटे घालावे लागू नयेत यासाठी शासन आपल्या दारी या अभियानाची सुरुवात करण्यात आली. आज सर्वसामान्य लोकांमध्ये शासन आपला विचार करत आहे ही भावना दृढ झाली असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं.
सरकारला केंद्र शासनाचे मोठे पाठबळ मिळत आहे. त्यामुळे राज्याचा विकास चौफेराने वेगवान होतोय. बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी शासन आता ठाणे जिल्ह्यातही सहा नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करत आहे. या रोजगार मेळाव्यात गरजू बेरोजगार युवकांना जागेवरच नोकरी देण्यात येणार आहे. या निर्णयानं पोटदुखी वाढल्यानं आता त्यावरही टीका सुरू झाली आहे. मात्र या टीकेला कामातून उत्तर देण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. कल्याण तळोजा मार्गावर आता मेट्रो धावणार आहे. त्या कामाचं भूमिपूजन आज झालं आहे. त्यासोबतच शिळफाटा येथील रस्ते रुंदीकरणात जमीन गेलेल्या शेतकऱ्यांना लवकरच मोबदला दिला जाईल. कल्याण शहर रिंग रोड आणि मेट्रो जोडले जाणार असल्यानं भविष्यात येथून मुंबईत कुठेही प्रवास करणं सोपं जाईल असंही मत व्यक्त करण्यात आलंय. देशाला अधिक बलशाली बनवायचं असेल तर मोदीजींना पर्याय नाही. त्यामुळे पंचेचाळीसहून अधिक उमेदवार निवडून आणून मोदींचे हात बळकट करावेत असं मतही यावेळी व्यक्त करण्यात आलं. यावेळी राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार संजय केळकर, कुमार आयलानी, निरंजन डावखरे, ज्ञानेश्वर म्हात्रे, राजू पाटील, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना महाराष्ट्र राज्य समन्वयक आणि प्रवक्ते नरेश म्हस्के, शिवसेना सचिव भाईसाहेब चौधरी, संजय मोरे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शृंगारे, महापालिका आयुक्त अभिजित बांगर, कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड तसंच जिल्ह्यातील सर्व महानगरपालिकांचे आयुक्त आणि लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाणे महापालिकेनं आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि एकाकी महिलांच्या स्वयंरोजगारासाठी धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार योजना राबवली असून त्याचा लाभ ठाण्यातील दहा हजाराहून अधिक महिलांना झाला आहे. ठाणे महापालिकेनं धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार योजनेअंतर्गत गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात अर्ज मागवले. अवघ्या महिनाभरात तब्बल तेरा हजार सहाशे अडतीस अर्जांचा पाऊस पडला. त्यामुळे पालिकेने या योजनेसाठी अठरा कोटींचा निधी मंजूर करून या योजनेला अखेर सुरुवात केली. या योजनेअंतर्गत सुमारे चार हजार आठशे तीस महिलांना शिलाई मशीन आणि पाच हजार दोनशे अठ्ठावन्न घरघंट्यांचं वाटप सुरू झाले. या योजनेअंतर्गत सर्व प्रभाग समित्यांमधील लाभार्थ्यांना चार हजार चारशे तीस शिलाई मशीन आणि पाच हजार दोनशे अठ्ठावन्न घरघंटींचं वाटप करण्यात येणार आहे.